श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे 29 जानेवारी आणि आज आलेली आहे वर्षातली पहिलीच mauni amavasya तिथी. तर या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरातून बाहेर एक वस्तू फेकायची आहे. तर ती कोणती वस्तू फेकायची आहे आणि ती वस्तू अतिशय अत्यंत प्रभावी वस्तू आहे, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पौष महिन्याची अमावस्या म्हणजेच दर्श mauni amavasya. मौनी अमावस्येच्या दिवशी स्नानाला जेवढं महत्त्व आहे तर तेवढंच महत्त्व हे पितृ तर्पण किंवा पिंडदानाला सुद्धा आहे. अशी देखील मान्यता आहे की या दिवशी पितर पृथ्वीवरती येत असतात आणि या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे, दानधर्म करणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. यंदा मौनी अमावस्येच्या दिवशी महाकुंभ मेळ्यात अमृत स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. यावर्षी मौनी अमावस्येच्या दिवशीच महाकुंभ मेळ्यामधले शाही स्नान जे आहे तर ते होणार आहे. अत्यंत दुर्मिळ असा योग जुळून आल्याने आलेला आहे. अमावस्या म्हटलं की या दिवशी नकारात्मकता जी आहे तर ती जास्त प्रमाणात असते. नकारात्मक ऊर्जेचा संचार जो आहे तर तो याचा प्रभाव जास्त असतो आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी आपल्या घरातून ही एक वस्तू जी आहे तर ती बाहेर फेकायची आहे, ज्यामुळे आपल्या घराची, कुटुंबाची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. आपलं 7 पिढ्यांचं जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती नष्ट होईल. घरातील इडापिडा जी आहे, दोष असती, त्याचप्रमाणे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती सुद्धा निघून जाईल. अशी कोणती वस्तू जी आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा काही ना काही दोष असतात. हे दोष नष्ट व्हावे, आपल्या घराची प्रगती व्हावी, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये कुणी ना कुणी बाहेरची व्यक्ती येतच असतात. काही लोक जे आहेत तर ते चांगल्या भावनेने येतात, परंतु काही लोक जे येत असतात तर त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असतात. अशा लोकांना आपलं चांगलं झालेलं बघवत नाही. अशा आपल्याबद्दल वाईट चिंतणाऱ्या लोकांमुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये निर्माण होत असते आणि याचे दोष आपल्या घराला लागत असतात.
त्याचप्रमाणे आपण स्वतः सुद्धा बऱ्याच वेळेला निगेटिव्ह विचार करत असतो. घरामध्ये जर दोन व्यक्तीमध्ये मतभेद, भांडण झाले तर रागामध्ये आपण एखाद्या वेळेस वाईट साईड बोलतो आणि मग त्या याचे सुद्धा दोष निर्माण होतात आणि घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही वाढत जाते आणि या नकारात्मकतेमुळे आपल्या घरामध्ये संकट, अडीअडचणी यायला सुरुवात होत असते. घराची प्रगती होत नाही, प्रगतीमध्ये बाधा येते. तर या अडचणी मग आर्थिक असू शकतात, जसं की घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा टिकत नाही. घरातील जी करती व्यक्ती आहे तर त्या कर्त्या व्यक्तीला सतत अडचणींचा, आर्थिक अडचणींचा किंवा अडचणींचा सामना करावा लागतो. तर यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला करायचा आहे किंवा संध्याकाळपासून अगदी रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर बघा, तुम्हाला संध्याकाळी 6 किंवा 6:30च्या दरम्यान तुम्हाला हा 7:30 वाजेपर्यंत उपाय करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना नाही जमलं त्यांनी 12 वाजेपर्यंत केला तरी देखील चालणार आहे. आता या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे तर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहे किंवा काळे उडीद तुम्ही घेऊ शकता. बघा, पांढरे तीळ घेऊ नका किंवा उडदाची डाळ घेऊ नका, तर आपल्याला अख्खे उडीदच ह्या उपायासाठी घ्यायचे आहे. तर तुम्ही जे काळे उडीद आहे तर ते घेऊ शकता. काळे उडीद किंवा काळे उडीद नसतील तर काळे तीळ जे आहेत तर ते घ्या. एक चमचाभर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहे. 2 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा घेताना आपल्याला त्या चांगल्या बघून घ्यायच्या आहेत. त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्याला फूल असावं, अखंड असाव्या अशा लवंगा आपल्याला 2 घ्यायच्या आहे. सोबतच 2 वेलची घ्यायची आहे आणि 2 काळी मिरी घ्यायची आहे. तर हे सुद्धा आपल्याला लागणार आहे एवढं साहित्य. आणि आपल्याला यासाठी परत एक हळकुंड घ्यायचं आहे. तर एवढं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला सर्वप्रथम देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू देवांचा आपल्याला नामस्मरण करायचं आहे. तसेच तुम्हाला माता लक्ष्मीचं सुद्धा नामस्मरण करायचं आहे. तुमच्या ज्या काही इष्ट देवता आहे, आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. तुम्ही ज्या ज्या देवांवरती तुमचा विश्वास आहे, तुमची कुलदेवी तर कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. यानंतर ज्या वस्तू आहेत तर त्या सर्व वस्तू आपल्याला आपल्या दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये घ्यायच्या आहे आणि तुमच्या घरातील सर्व कोपऱ्यांना, सर्व भिंतींना या वस्तूंचा स्पर्श करायचा आहे, टच करायचा आहे. आपल्या हातामध्ये घेऊन ओंजळीचा स्पर्श करा आणि यानंतर तुम्हाला तुमचा जो मुख्य मेन दरवाजा आहे आपला तर त्याच्या बाहेर यायचं आहे आणि आतील बाजूला तोंड करून उभं राहायचं आहे. आणि यानंतर आपल्या मेन मुख्य दरवाजावरून 7 वेळेला आपल्याला ह्या सर्व वस्तू ओवाळून घ्यायच्या आहे आणि यानंतर घरापासून थोडंसं दूर जायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला या वस्तू तिथे टाकायच्या आहेत आणि तुमच्या घराच्या आसपास चौक असेल तर चौकामध्ये नेऊन या वस्तू तुम्ही टाकू शकता. परंतु एक काळजी घ्यायची आहे की या वस्तू कुणाच्याही अंगावरती पडणार नाही किंवा या वस्तूंपासून कुणाला काही त्रास होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे किंवा त्यांचा कुणाचा पाय पडणार नाही. त्यामुळे तुम्ही एखाद्या झाडाखाली जरी ह्या वस्तू टाकल्या तरी सुद्धा चालतील, कारण आपण जेव्हा या वस्तू घरावरून ओवाळून घेणार आहोत त्यावेळेला आपल्या घरात सर्व नकारात्मकता आहे तर ती त्यामध्ये कॅप्चर केली जात असते आणि या वस्तू जर कोणाच्या अंगावरती पडल्या किंवा कोणाचा जर पाय पडला तर त्या नकारात्मकतेचा त्या व्यक्तीला त्रास होऊ शकतो आणि कोणताही उपाय करताना आपल्याला समोरच्या व्यक्तीला त्रास होणार नाही किंवा आपल्यापासून कुणाला त्रास होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. विनाकारण आपल्याला कुणालाही कोणतीही अडचण निर्माण होणार नाही या दृष्टीने आपल्याला हे उपाय करायचे आहे. मन आपलं चांगलं ठेवायचं आहे तरच आपल्याला उपायांचा सेवेचा फायदा होत असतो. आणि जेव्हा आपण हा उपाय करणार आहोत तर त्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे तर एक बाटलीभर पाणी बाहेर नेऊन ठेवायचं आहे घराबाहेरच आणि जेव्हा तुम्ही या वस्तू फेकून परत याल त्यावेळेला मागे वळून बघायचं नाही, जाताना येताना कुणाशीही बोलायचं नाही. तुम्ही हा उपाय करत आहात कुणालाही सांगायचं नाही त्याबद्दल. घरात जाताना आपल्याला काय करायचं आहे तर हे जे आपण बादलीभर पाणी ठेवलेलं आहे तर आपल्याला स्वच्छ तोंड हातपाय धुवायचे आहे, घरामध्ये जायचं आहे. यानंतर आपल्याला जी काही नकारात्मकता आहे तर ती घराच्या बाहेरच सोडायची आहे आणि आपल्याला फ्रेश होऊन घरामध्ये जायचं असतं. आणि यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्रीहरी विष्णू देवांचं स्मरण करायचं आहे, तुमच्या कुलदेवीचं इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्यांना त्या सांगायच्या आहे. या समस्या नष्ट व्हाव्या म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. उद्याच्या दिवशी ही सुवर्ण संधी आहे. वर्षातील आपलं हे संपूर्ण वर्ष सुखाचं जावं, आपल्या घराकडे माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद राहावा, आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी नांदावी, त्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी हे छोटे मोठे उपाय तोडगे आवर्जून करायचे आहे, ज्यामुळे सर्व दोष जे आहेत तर ते नष्ट होतील. आपल्या घरातलं वातावरण जे आहे तर ते खेळीमेळीचं राहील, घरातील कलह कटकटी ज्या आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होऊन जाईल. त्यासाठी उपाय अत्यंत प्रभावी आणि खूप सोपे आहेत, तर आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. परंतु कोणतेही उपाय सेवा करताना तुमच्या मनामध्ये श्रद्धा असणे खूप महत्त्वाचं आहे आणि तुमचा जर भावना त्या उपायावरती असेल तरच उपाय करा, तुमची इच्छा होत असेल तरच उपाय करा, तेव्हाच तुम्हाला त्या उपायांचा सेवेचं फळ मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी.